सुरू आहे आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे हे कन्नमवार नगरचं ग्राउंड आहे आणि जसं शिवाजी पार्क आहे दक्षिण मुंबईमध्ये दा-, दादर, दादरमध्ये, अ, गोल राऊंड असं ग्राउंड आहे आणि या ग्राउंडचं खूप वेगळं महत्त्व आहे की इथे सर्व लोक जे आहेत, अ, संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला फिरायला येत असतात. मुलांसाठी खेळांसाठी मैदान आहे. आजूबाजूला खूप मोठ्या इमारती, अ, उभ्या राहत आहेत आणि कन्नमवार नगर खूप डेव्हलप होत आहे आणि इथे संध्याकाळच्या वेळेला बरेचसे लोक येतात, गप्पा मारतात, रिटायर लोक असतात, तरुण असतात, महिला असतात आणि त्यांच्याशी आपण, अ, बोलणार आहे. नमस्कार. नमस्कार. तुम्ही रोज बसता इथे?
हा, रोज बघतो. हो, रोज बघतो.
हां, रोज बसता इथे तुम्ही?
हा, बसतो बसतो.
हां,
हा बोल.
हां.
आणि काय गप्पा होतात पण तुमच्या?
गप्पा असंच आपलं डेव्हलपमेंटच्या ह्याच्यात त्याच्यात चाललं. आता प्रत्येकाची बिल्डिंग डेव्हलप होते.
अच्छा, म्हणजे तुमच्या बिल्डिंग डेव्हलप होत आहे.
होत आहे, होत आहेत,
पूर्ण माहिती नाही.
हां,
होत आहेत. त्याच्यात डिस्कशन होतं, दुसरं काय नाही.
पण बिल्डर व्यवस्थित देतो का जागा बरोबर देतो?
नाही हो, बिल्डर कसलेच, बिल्डरनं लय हे केलेलं, डिले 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 सगळे. आता बा ही बिल्डिंग किती दिवसापासून पडली ती यांची आहे, नायकांची.
हां, अच्छा, तुमची बिल्डिंग आहे.
हां,
हां, किती वर्ष आली डेव्हलप?
आता तिसरं वर्ष चालू आहे.
अरे बापरे, तीन वर्ष तुम्ही बाहेर आहात.
हां, बाहेरून.
आता मी एक विषय घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे. मराठा वर्सेस ओबीसी असा एक वाद सुरू आहे, तर याच्यावर मुंबईकरांना काय वाटतंय असं मी चर्चा करतोय. तर मला सांगा की सरकारने जो मराठा आरक्षणाचा जी आर काढला तो योग्य असं वाटतं का तुम्हाला?
नाही,
हम्म.
दोन जातीचे भांडणं लावले त्यांनी सरकारने.
सरकारने दोन जातीत भांडण, आता भुजबळ म्हणतात की तो जी आर रद्द करा, जरांगे म्हणतात जर रद्द केला तर मी कोर्टात जाईल.
हा. जरांगेचा रॉंग आहे ते.
हां, कसं काय रॉंग आहे? आता ते म्हणतात की कुणबी जो आहे त्याला आरक्षण मिळालं पाहिजे, जो गरीब मराठा आहे त्याला मिळालं पाहिजे.
बरोबर, पण मराठी जात बदली होईल का आता?
हां, तुमचं गाव कुठलं?
मी नाशिककडचा.
नाशिक. तुमचे कसं, तुमच्याकडे कसं आहे मराठा कसं आहे, कुणबी आहे कसं आहे?
नाही, कोण बी नाही आमच्याकडं.
तुमची कुणबी नाही.
नाही.
तुमचं गाव
आम्ही इकडे कुडाळ.
कुठं आहे? म्हणजे कोकणातले. तुमचं
आमचं वेंगुर्ला चिपी एअरपोर्ट.
वेंगुर्ला. हां, चिंपी. चिंपी झालं एकदाच चिंपी एअरपोर्ट.
चिपी एअरपोर्ट झालं झालं. आमची ती ग्रामपंचायत आहे चिपी, परोळे गाव.
हां, अच्छा, तुम्ही स्वतः चिंपीचे आहात, ग्रामपंचायत.
चिपी गा आमच्या बाजू वाडे आहेत ना, आमची कालवणवाडी, पण चिपी ग्रामपंचायत, परोळे गाव.
हां, पण तुमच्याकडे, तुमच्याकडे ओबीसी आणि मराठा आहे का असं?
ते अजून नाही, नाही आमच्याकडे नाही ते ओबीसी.
म्हणजे आहेत, पण असं वाद नाही, वाद नाही.
कोण वाद नाही,
आणि मी बी सांगतो, समान नागरिक कायदा करा, म्हणजे कोणाला आरक्षण द्यायचा प्रश्नच नाही.
आम्ही मराठा एकदम.
हां, पण आता
जो मेहनत करेल तो फळ खाईल. कशाला पाहिजे?
पण आता आता मला सांगा, आरक्षण जे बनवलं बाबासाहेबांनी ते काहीतरी समोर ठेवून बनवलं आणि त्याला सगळ्यांनी मान्यता दिली की हजारो वर्षापासून एक समाज पाठीशी.
हजारो वर्ष राहिलं पाहिजे असं कुठे लिहिलेलं आहे? मागा आपण कसं पु आपण पुढे गेलो तर मग आपला कोण मित्र राहिला मागे तर आपण थांबतो ना, तर तोपर्यंत थांबलो. आता किती वर्ष आयुष्यभर तुम्हाला मिळतच राहणार.
हां, काय केलं पाहिजे आता? यांच्या मताशी सहमत आहात का तुम्ही?
ह्यांच्या मताशी सहमत आहे, पण ते काय काहीतरी तडजोड काढली पाहिजे. ते रोज रोज हे करून फायदाच काय?
पण हे सगळं ऐकून काय वाटतं? जरांगे एक बोलते इकडे, हा हे बोलले का ते बोलतात ते.
नाही नाही, हे जे हे असले आंदोलन आहेत ना, ते ले लीडर लोक फक्त मोठे होतात. आता हा जरांगेचं कोण कोणाला माहिती होतं, कोण कुठला जरांगे झाला ना मोठा, मग मग काय आलं?
तो अण्णा हजारेचं काय झालं?
हे असे नेते लोक तयार होतात, बाकीचं आरक्षण बिरक्षण काय नाही.
अण्णा हजारेंनी केलं, शेवटी त्याला दाबून टाकलं का नाही? मग तसंच मग हे चढवण्याचं काम आहे.
तुम्ही जरा आपली
नाही, आता तुम्ही म्हणतात की चढवण्याचं काम आहे, म्हणजे नेते गेला, मी येतो तुमचे. हां,
झगडा लावायचं काम चालू आहे.
बस,
काय काय
दोन पार्टीचा झगडा लावायचं काम चालू आहे.
बरे,
आपण नामाने राहू.
दोन पार्टी नाही, तो माणसा माणसाशी बस.
बघ
माणसा माणसाची झगडा लावण्याचं काम.
हा, मग आणखी काय काय
काम आहे.
काय प्रश्न आहे?
फायदा होणार?
आरक्षणाचे महत्वाचे प्रश्न आहेत की रोजगाराचे आहेत की आरोग्याचे आहेत की शिक्षणाचे आहेत? महाराष्ट्रापुढे, मुंबई पुढे कुठले प्रश्न महत्वाचे?
तुम्ही कोणाला पण ना काम न देता मिळालं ना का मग त्याला काय किंमतच नाही राहत. तशी ही किंमत, आरक्षणाची किंमतच नाही राहत. बाबासाहेबांनी हे केलेलं ना तेव्हा कुठला विचार केलेला आणि आताचे नेते काय करतात? मग हे आरक्षण का घेतात, हे पेन्शन का घेतात, हे लीडर लोक पेन्शन का घेतात?
बाबासाहेबांनी केलं ते योग्य केलं, बाबासाहेबांनी केलं ते योग्य केलं.
मग तेव्हा
बाबासाहेबांनी योग्यच
त्यावेळेला
परिस्थिती होती तशी.
केलं होतं.
त्यावेळेला मराठ्याला विचारलं होतं बाबासाहेबांना.
बाबासाहेबांनी केलं ना, बाबासाहेबांनी केलं, एक पिरियड दिला होता.
त्याला योग्य होतं, पण त्याला पिरियड होता, दहा वर्षाचाच होता.
हे आता कसं वर्षांवरून
दहा वर्षानंतर आमच्या लोकांना तुम्ही आरक्षण ठेवू नका, नाही तर हे लाडावून जातील असं बोलले होते.
त्यांनी अमुक एक वर्ष दिली होती बाबासाहेबांनी.
हां, पण बरोबर,
हे कसं वर्षांवरूच
राजकारणी लोकांनी दहा दहा वर्ष वाढवत नेले, दुसरं काय नाही. राजकारण
राजकारणी वाढवत नेलं
हा
वाढवत नेले दहा दहा वर्ष. इंदिरा गांधीने दोन का तीन वेळा वाढवलं आरक्षण.
ते असं भिजलेलं घोंगडं आहे ना, ते काढलं का सुकलं का मग यांचं काय व्हॅल्यू नाही, ते भिजतच राहिलं पाहिजे.
हं.
हे नेते लो हा त्याच्यावर राजकारण करायला पाहिजे बस,
आणि त्याच्यावर राज आणि त्याच्यावर राजकारण चालू.
हा आता कसं
आणखी काही नाही आहे.
आता तुम्ही कुठल्या पक्षाचे सांगा?
माझा मला आता तर ह्यांच्या ह्यांच्या बघून ना, चेहरे बघून आणि ह्यांचे बोलतात ना त्याच्यावरून मला ठामपणे मी सांगू शकत नाही बाबा मी कुठल्या पक्षाचा आहे. मला भाजप पण आवडतो, शिवसेना आवडते, मनसे आवडते, फक्त तात्पुरतं, पण कायमस्वरूपी असं कुठलाच पक्ष नाही आवडत.
एक आमचं पण एक पक्ष असं नाही, वोटिंग करायचे पण ते बघायचं सध्याचे.
आपला माणूस माणूस बघून आम्ही वोटिंग करतो, म्हणजे जो काम करणारा असेल त्यालाच.
एक पक्ष नाही बाबा, तो एक लाडका आमचा.
असं काय नाही, त्यानं काम केलं पाहिजे तरच त्याला निवडून द्यायचं, आता कशाला द्यायचा.
पण आता मुंबई महानगरपालिकेत कोण जिंकणार? बीजेपीची महायुती की uddhav thackeray आणि महायुती?
महायुती, महायुती, महायुतीच.
तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे की उद्धव ठाकरे की महायुती?
काय बघू आता ह्या राज ठाकरे आणि uddhav thackeray त्यांच्यात काय होतंय काय माहिती.
हो, निवडून समज आम्ही दिलं तो पण आम्हाला गॅरंटी पण नाही बाबा हा ह्या पक्षातच राहील का दुसऱ्या पक्षात जाईल, मग काय सांगणार आम्ही?
गॅरंटीच नाही.
आम्हाला नाहीच आहे.
सारख्या युती होत्या
मग मग ते सांगतो मग तुम्हीच बातम्या ऐकल्या ना, माझा बाप चोरला, माझा हे चोरलं, माझे आमदार चोरले, हे ह्यांना कोण कोण गॅरंटी देणार यांची?
आता थोडक्यात म्हणजे पहिल्यासारखे आता लोक अनपढ नाहीत, चांगले शिकलेले, कोण काय करतंय त्यांना समजतं.
त्यांचीच गॅरंटी नाही त्यांना.
पूर्वी कसं होतं ते congress मारा हा, ते आता नाही, लोक समजतात. तुम्ही घरी येता जरा उद्या इलेक्शन येता तर काय करायचं मुलांना कळतं.
राहुल गांधींनी जो मुद्दा काढलाय की वोट चोरी झाली असं वाटतं का तुम्हाला?
नाही, ते आम्हाला आम्हाला नाही समजू शकत. नाही, आपण कसं आहे, आपण आपली तेवढी ही नाही आहे वाटत
उगाच समजत नाही ते बोलून फायदा नाही.
बातम्या ऐकून, टीव्ही बघून,
नाही, नाही, खरं
टीव्ही
माहिती घेऊन
नाही वाटत, खरं वाटत नाही, नाही नाही खरं वाटत नाही.
टीव्हीवर काय काल सांगतात ते आज.
तर आणखी काही लोकांच्या खूप खूप आभार.
चला ओके.
आणखी काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. मी, मी या कन्नमवार नगरच्या या ग्राउंडमधून आता यांची. नमस्कार, काय नाव तुमचं?
वीरेंद्र भट.
वीरेंद्र भट. तुमचं नाव काय?
मुर्डेश्वर.
भुलेश्वर.
हां,
हां, तुम्ही रोज इथे येऊन बसता?
हो.
कसल्या गप्पा होतात तुमच्या?
आम्ही असंच.
इकडे बाहेरच्या म्हणजे इकडच्या तिकडच्या सर्व फ्रेंडशिपच्या काहीतरी,
हो. बसतो आणि हे घरी जातो.
दुसरं दुसरं कोणाचं नाही, आपल्या आपचाच हे आहे सर.
आता मी या लोक या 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 लोकांना विचारलं मी की आता सध्याच्या घडीला लोकांचे प्रश्न काय आहेत, म्हणजे आरक्षण महत्त्वाचं आहे की डेव्हलपमेंट महत्त्वाचं आहे की आरोग्य महत्त्वाचं आहे की एज्युकेशन, काय वाटतं तुम्हाला?
काय महत्त्वाचं आरोग्याचं पण आहे आणि ते ते हे बाकीचे राजकारण चाललं आहे ना, आरक्षणचं ते सगळे त्याच्या जास्त
आरोग्याचं पहिलं आहे, आरोग्य आरोग्याचं आरोग्याचं पहिलं आरोग्याचंच पाहिजे. म्हणजे
आता हे जे आरक्षण सुरू आहे, आरक्षणाचा मुद्दा, जरांगे म्हणतात की आम्हाला दिलंच पाहिजे, भुजबळ म्हणतात नाही आमच्यातून नाही द्यायचं, काय याच्यातून काय कळतंय तुम्हाला?
हे करतात. ते काय मी जास्त डीपमध्ये जात नाही त्यांचे.
अच्छा, आपण आरक्षण ठेवलं पाहिजे का?
हां,
आरक्षण दिलं पाहिजे का, मग ते मराठा असो की ओबीसी असो?
दिला तर पाहिजे. हो, दिला तर पाहिजे, पण ते कानून प्रकार काय होत आहे ते आता गव्हर्मेंट काय करत आहे बघायला पाहिजे. पण एवढं खोलवर म्हणजे नाही नाही
आता गव्हर्मेंट काय तो फैसला करतो तो तो काय सांगू शकत
नाही, गव्हर्नमेंटनी तर मराठा समाजाला आरक्षण दिलं, जी दोन जी आर काढले. आता छगन भुजबळ म्हणतात की तुम्ही आमच्यातलं कशाला देताय, ते तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही. ते ठीक आहे, पण आता काय राजकारण तर आम्ही सांगू शकत नाही काय करतात ते लोक.
बरं, एक एक प्रश्न विचारतो, uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत, हां, आता त्याच्यामुळे महायुती जिंकेल की राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र आले ते जिंक, कोण जिंकेल मुंबईत?
ते आता इलेक्शन नंतरच कळेल <chuckles> तो.
अच्छा, म्हणजे आधी नाही कळणार,
आता सांग आता आम्ही सांगू शकत नाही ना काय होते तर भविष्यामध्ये काय होते
पण दोघं भाऊ एकत्र आले तर ताकद वाढेल त्यांची,
ते काय सांगू
काय वाटतं?
दोन्ही सा हे आहे, शक्यता आहे, पण ते काय असं सांगता येत नाही आता.
ते आता आता सांगू शकत नाही तो इलेक्शनचे काय होते तो पुढे पुढे काय रिझल्ट येते त्याच्यावर आहे.
चला, खूप खूप धन्यवाद. आता काही महिला इथे बसलेल्या आहेत, या महिलांना आता यांना विचारतो, चला आता हे वाट बघत होते माझी, बरोबर? हं, काय काय नाव काय नाव तुझं?
इकडे या. शिवप्रसाद समीर भोसले.
शिवप्रसाद. तुझं नाव काय? समीर.
समीर भोसले.
तुझं नाव?
राज राज कांबळे.
कांबळे. तुझं नाव?
शुभम देवकान. शुभम देव.
तुम्ही पण या इकडे. हं. आता आता म आता मला सांग की मराठा आणि ओबीसी असा वाद सुरू आहे, तर तुम्ही सगळे तरुण आहात, तर तुम्हाला याच्यात आरक्षणाचं काय गडबड सुरू आहे मला सांग, काय नेमकं?
आम्हाला म- मला तेवढं पॉलिटिकल नॉलेज नाही आहे, पण आरक्षणाची गडबड मला तर त्यामध्ये जास्त काय हे वाटत नाही, कारण की आरक्षण भेटणं किंवा ना भेटणं हे कोणाचे कोणत्याही नेत्याच्या हातामध्ये नाही आहे. ते संविधानामध्ये संविधानामध्ये जे लिहिले आहे त्याच्यानुसारच आरक्षण भेटणार. मग ते संविधान तर आपण बदलू शकत नाही. मग कोणत्याही मला मला असं वाटतं ते कोणत्याही नेत्याच्या हातामध्ये नाही आहे. ते संविधानामध्ये ने मध्ये जे लिहिले आहे त्याच्यानुसारच आरक्षण भेटणार आहे.
आता भुजबळ म्हणतात की ओबीसी मधून नाही दिलं पाहिजे, मराठा समाज म्हणतोय आम्हाला तिथूनच पाहिजे, काय वाटतं?
हम्म.
ते दोन नेत्यांचे आणि दोन त्या पर्टिक्युलर पक्षाचे ओपिनियन्स आहेत. प्रत्येक माणूस त्याचे ओपिनियन्स मांडतो, तसे भुजबळांनी पण त्यांचे ओपिनियन्स मांडलेत आणि अ, जारंगे पाटील जे आहेत ते पण त्यांचे ओपिनियन मांडतात आहेत की आम्हाला त्यामध्ये मला कोणाचंच योग्य किंवा अयोग्य वाटत नाही, कारण की ते इंडिव्हिज्युअल ओपिनियन्स आहेत त्या इंडिव्हिज्युअल पर्सन्स.
कोणाचं योग्य योग्य कोणाचं आहे?
ते त्यांच्या अ, स्वतःच्या धर्मासाठी म्हणजे कास्टसाठी लढतात. ते दोघं पण त्यांच्या त्यांच्या मतामध्ये अ, बरोबर आहे. ओबीसीवाल्यांना वाटणारच की आमच्यामध्ये येतं ते आमचं कमी होईल आणि ऑब्विसली म्हणजे हे मराठे जे आहेत त्यांना पण हवं आहे, कारण की शिक्षणासाठी ते युजफुल आहे. तर दोन्ही बाजूने बघितलं तर दोघं पण त्यांच्या
मग हा आता आता एवढे दिवस सुरू आहे, तर तुम्ही तरुण आहात, तुम्ही वाचता, पेपर बघता किंवा सोशल मीडियामध्ये पाहता, तर हे हा मुद्दा लवकर नाही सुटू शकत का? एवढा वर्ष चालेल काय वाटतं? सरकार याच्यावर काम करताय की करताना पाहायला मिळतंय? आता यांनी जी आर काढला त्यांना मंजूर नाही, त्यांनी जी आर काढला की त्यांना मंजूर नाही, कुठे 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 चुकतंय? म्हणजे हे का भांडाभांडी होते?
ते संविधानामध्ये आपण नवीन अ, हे आरक्षण ॲड करू नाही शकत. मग आता जे एक्झिस्टिंग आहे त्यामध्ये ओबीसी वाल्यांमध्ये मागतात आहे, तर ते पॉसिबल पण नाही, त्याला वेळ लागेलच. कारण की जर नवीन एका ह्यांना द्यायचं आहे तर पूर्ण संविधान चेंज करावं लागेल, मग ते तर होऊ नाही शकत. म्हणून हे छोटे मोठे चेंजेस करण्यामध्ये टाईम जाणारच आणि माहीत नाही कधी होईल.
आता राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र येतात, तर एकत्र आले तर भाजपला हरवतील का?
अ, भाजपला मला महाराष्ट्रात,
हा, मुंबई महाराष्ट्रामध्ये
मुंबई महाराष्ट्रात, मुंबई महानगरपालिकेमध्ये हरवतील, पण महाराष्ट्रात मला वाटत नाही, कठीण वाट.
कठीण होईल. तुला काय वाटतं, राज ठाकरे आणि uddhav thackeray आले तर भाजपला हरवतील?
तेच मुंबई महानगरपालिकेमध्ये ते हरवतील, पण महाराष्ट्रात जास्त संख्या त्यांची कमी येईल असं मला वाटतं. ते जरी
पण आता भाजपसोबत तर एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, मग कसं हरवतील मुंबईत?
मुंबईत मुंबईत हरवतील, हरू पण शकतात.
मुंबईमध्ये मराठी माणसांचा त्यांनी अ, म्हणजे जसा मनसेचा प्रभाव आहे मराठी माणस,
प्रभाव पाडलाय.
मुंबईमध्ये मराठी माणसाचा टक्का जो आहे तो कमी आहे, बावीस टक्क्याच्या आसपास आहे काही, आणि बाकीचे इतर तर त्याचा काही तोटा होईल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीला?
आता ते सांगता नाही येणार, इतकं माहीत नाही, पण कदाचित बोलतोय म मुंबई महानगरपालिकेत येऊ शकतील, पण महाराष्ट्रात एकूण अ, भाजपला हरवणं मुश्किल आहे.
मुश्किल आहे. चला, खूप खूप धन्यवाद. आता तुझ्यासोबतचे जे मित्र होते ते गेले वाटतं मला, ते काय. <laughs> चला आणखी काय, चला आता हे हे इथे उभे आहेत. अरे हे दोघं मस्त बोलले. चला, मी काही महिला आहेत तिथे, या महिलांशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करतो. कन्नमवार नगरचं हे ग्राउंड आहे, सर सर्व एकत्र येतात. नमस्कार.
नमस्कार बाबा, काय म्हणतो?
काय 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 नाही, आपलं काम आहे.
काय काम?
आता मला सांगा, मुंबईतले कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत? आरोग्याचा प्रश्न आहे की डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे की आरक्षणाचा प्रश्न आहे? म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं?
आरक्षणच पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
हा, मग हे काय एवढा डॉलर बांधलाय, पडला का गेलं मी आले.
हां
याला आयुष्य नाही या बिल्डिंगला.
हां, बिल्डिंगचं बोलताय की नाही? आता मनोज जरांगे पाटील माहिती आहे का?
हा हा
जरांगे पाटील आरक्षण बोलताना
आणि छगन भुजबळ, ते दोघं एकमेकांशी भांडतात ना खूप.
माहिती आहे. खूप भांडतात, त्यांनी भांडायलाच नाही पाहिजे.
हां हां मग कसं प्रश्न कसा सुटणार मग?
मग ते आरक्षण मागतात ते बरोबर आहे.
आता दोघं पण मागतात ना.
दोघं आता छगन भुजबळला काय झालं, तो त्याच्यात सामील झाला का जारंग्यामध्ये?
हां नाही छगन नाही छगन भुजबळ म्हणतायत की जे मनोज जरांगे पाटलांनी आरक्षण घेतलंय ते आमच्यातलं नको द्यायला त्यांना.
असं कसं काय, चांगलं आहे ते आरक्षण मागतो ते.
हां म्हणजे मनोज जरांगे पाटील आरक्षण मागतात ते चांगलं आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
आता काय वाटणार?
आपण महिला आहोत, आपण समाज आहोत, जेव्हा विचार करतो, जसं राजकारणी विचार करतात तसं आम्ही काही लोक म्हणजे लोकांच्या मनात असतं की हे प्रश्न असा सुटू शकेल. आता मनोज जरांगे पाटील यांनी जे आरक्षण घेतलं ते योग्य वाटतं तुम्हाला?
योग्य आता सगळ्यांना मिळतं तर त्यांना वाटतं आम्हाला भेटलं पाहिजे, बरोबर आहे ना? बरं, आणि नाही तर मग सगळ्यांचं काढून घ्या, कोणालाच देऊ नका ना, बरोबर आहे की नाही? एकालाही देऊ नका, <laughs> सगळ्यांचं घ्या काढून.
आता आणखी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येणार आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आता येणार आहेत. राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र आल्यावर मुंबई महानगरपालिका कोण जिंकेल? भाजप जिंकेल की हे दोघं भाऊ?
आता ते सांगू शकत नाही, गाडं कुणीकडून फिरेल.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
नाही, गाडं कुठं चालन, चक्र कुठं पण फिरन, वादळ कुठं पण होईल. ते आता किती वर्षांनी एकत्र आले दोघे भाऊ.
पण ठाकरे ठाकरे परिवाराकडे पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिका होती.
त्यांचे बाबा होते तेव्हा चांगलं होतं, त्यांचे बाबा गेल्यापासून एवढा व्यवस्थित कारभार नाही चालत.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे ते बोलतात ते.
म्हणजे बाळासाहेब असताना चांगलं चालायचं.
बाळासाहेब असताना काय भीतीच नव्हती रस्त्याने फिरायची, याची डेअरिंगच नव्हती कोणाची काय करायची.
तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे एकत्र आले तर राज ठाकरे आणि uddhav thackeray एक एकीकडे, भाजप आणि एकनाथ शिंदे एकीकडे, को कोणाची सरशी होईल?
आता कोणाची काय, आता सगळं जगात चालत तसंच <laughs> होणार ते. आणि आरक्षणचं म्हणतात ना, बाबासाहेबांनी जेव्हा ते आरक्षण जेव्हा ते मागं देत होते, मग त्यावेळेस त्यांनी का नाही घेतलं? त्यावेळेस त्यांनी का नाही घेतलं? त्यावेळेस द्या घ्यायचं होतं ना. आता तर ते खरं म्हणायला ते होऊ शकत नाहीये, मला तर असं वाटतंय. आरक्षण आरक्षणचं
पण हा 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 प्रश्न असाच चिघळत राहील आणि समाजात दुही.
समाजात आता असं नाहीये, पण आता तर पहिल्यांदा आता तर त्याच्याला कोणी हातच लावू शकत नाही, कोणतेच मंत्री वगैरे असेल तरी कोण हात लावू शकतच नाही त्याला. तसं ते बाबासाहेबांनी तसं करून ठेवलेलं आहे ना.
मग ओबीसी आणि मराठामध्ये तणाव निर्माण होतोय, दुरावा वाढतोय असं वाटतं, त्याचा वाईट परिणाम होईल.
नाही व्हायचा वाईट पण परिणाम. त्यांनी काहीतरी थोडंसं हे करून घेतलं पाहिजे ना, म्हणजे असं दोघांनी पण समजून घ्यायला पाहिजे ना.
चला, तुमचं नाव काय?
अंजना इथं.
आता तुम्ही मला सांगा, आरक्षण जे मनोज जरांगे पाटलांना मिळालं ते बरोबर मिळालं का?
नाही, बरोबर नाही ते. <laughs> बरोबर नाही.
सरकार तर म्हणतं की ओबीसीच्या वाट्यातलं दिलं नाही, जे योग्य तेच केलं.
नाही सर, हे ओबीसीच्याच वाट्यातले दिले ना, पण नाही द्यायला पाहिजे.
हां
मराठा नाही द्यायला पाहिजे, चुकीचं आहे ते.
मग आता आता मनोज जरांगे म्हणतात की नाही, आता आम्ही तर कोर्टात पण जाणार आणि ओबीसी मधलंच घेणार.
चुकीचं आहे ते.
चला,
ते अगोदर का नाही बोलली? आता ते का काढ, आता ते का करायला, अगोदर का नाही बोलले? आता त्यांना का म- आरक्षण पाहिजे?
सुरुवातीला जेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं
त्यावेळेस त्यांनी तुम्हाला देत होता तर मग तुम्ही का नाही घेतलं? आमचं हे म्हणणं आहे, तुम्ही का नाही घेतलं? मग घ्यायला पाहिजे होतं ना. मग आता
खूप खूप धन्यवाद. सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया, राजकारणी राजकारण करत असतात, सरकार
कोणत्या पेपरला येणार आहे?
आता हे न्यूज नेशनला येणार आहे, न्यूज स्टेट महाराष्ट्र. हे हे लोकांचं चॅनल आहे. मी आता माझी तुमची ओळख होती का?
नाही नाही.
मी आलो की नाही अचानक? आज तुम्ही तुमच्या मनातलं बोललात ना? हां, तुम्ही मनातलं बोललात ना का मी तुम्हाला काय सांगितलं?
हो. नाही.
चला, न्यूज स्टेट महाराष्ट्राचा हा कार्यक्रम जो आहे तो अ, अनेक जण पाहतात आणि लोकां सामान्य लोकांच्या मनातल्या प्रतिक्रिया, कुठेही माझी ओळख नाही, कुणाला काही सांगत नाही, लोकांपुढे जातो, लोकांशी गप्पा मारतो, त्यांच्यासारखं वागतो आणि त्यांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे हे जाणून घे घेण्याचा मी प्रयत्न करतो. महापालिकेच्या निवडणुका येतात, न्यूज स्टेट महाराष्ट्र प्रत्येक गल्लीमध्ये जाणार आहे, न्यूज स्टेट महाराष्ट्र प्रत्येक वॉर्डमध्ये जाणार आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला मी इथेच थांबतो. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.